पियुष दोघं पण, आयुष पियुष.
तिकडे
आयुष कसा बैल सजवला आल्या आमचा. बघा बावल्या, आई एकविरा माऊली सजवलाय. थांब रे बाबा. बावल्या राव एक्क्याण्णव ब्याण्णव बघा मारी बाय तिकडं
त्यांनी वाटोळ लावली तिकडं बघ, इकडे नाही.
सजवलं बघा. आज आम्ही बावल्याला घेऊन एकविरेला जाणार आहेत आणि आमचा बावल्या आता जाणार घाटावर.
गपरा तिकडे राज्य
आता घाटावर नाव कमवणार. बघा
गप रे गप. मला काय वाटते
बावल्या एकदम भारी सजवलाय.
नको राहते.
जय एकविरा मित्रांनो, नील फडके ब्लॉगमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. आज आमचा बावल्या ग्रुप चालला आहे एकविरेला, आमच्या बावल्याला घेऊन.
चल
बघा राजादाची गाडी आमचे आणि राजादा स्वतः आमचे पाठी आहे आज. राजादा तुला कसं वाटतं आमच्याबरोबर आज?
मस्त मस्त मजा.
<laughs> राजाला आमच्याबरोबर मजा येतोय. बघा काढलं बावल्याला आमच्या.
तुझ्या बॅग मध्ये एक पॅन्ट त्याच्यासाठी चार हजार रुपये फाईन आहे.
हे बघ पाहिन असं वाटतं बघा काय करता ते. या रोशाला आमची जास्तच उचापत आहेत.
हो.
आणि प्रीतम शेट पण आमचा निघले आज एकविरेला जायला लवकर आले उजराला तो मला माहिती आहे आज.
निल्या तू कुठली गाडी जाणार आहे? आपण लवकर येऊ ना.
काय हे बघा आजारी माणूस आहे तरी पण बावल्याला घेऊन.
त्या बाजूला घे, त्या बाजूला घे.
यश आमचा पूर्ण जोरदार जोर देऊन मारे बायला घेऊन मारे.
आता एक्क्याण्णव ब्याण्णव.
त्याने कधीच तिथं आतमध्ये नाही झालं.
शादी भरे उसकी.
काय नाही, शांत आहे.
बोल.
चालला मामाच्या घरी आता सुट्टीवर चालला.
हॅलो.
सुट्टीवर चालले.
वाड्या आमची गाडी नाही. देवला देवल्या डायरेक्ट देवला.
आरती करताना व्हिडिओ घ्या अक्षय. आरती करताना व्हिडिओ.
हो कारला.
हम्म.
मग
सारंग या.
आज
बघा आमचा सागर बाय पण स्वतः व्हिडिओ काढतोय.
खाऊ पाहिजे.
माझी गाडी घे ना.
येतो या रुमाल.
आतमध्ये नाही.
बघा आमचा बावल्या बावल्या छोटा मालक बघा पैसे पैसे आता वाटणार आम्हाला, तो पैसे घेऊन देतो आता.
ओरायची चावी प्रीतमला जवळ द्या.
दिले निलेकडे दिले.
दिले दिले
ए तू लागशील तिथं पैसे चालवताना.
तू अजून दे.
आहे आहे का?
चल मग घ्यायचा.
हे घे. तू आता कसा तू मांग मांग येशील, तू काय गाडी मग
हा ए माल घेतली का? माल माल तिथे बात माचीस पण घे रे.
तू पुरं पुरं ती द्या द्या.
चला तू येणार आहे एकविरेला? हा कोणची सोबत?
चल रे शांत माझ्याजवळ चल.
हा
याची कोंडीचे
ए बाटली दाखवा सांग त्या गाडी.
यसच धर ना.
बरं विदाची आमच्या नुसती गडबड.
खालती धर.
चालशीच आहे.
आता बाईच्या घरी आलो आम्ही बघा. एकविरा माते की. चला शेट बघा, शेट पण आमच्या पाठी आज. आणि तुम्हाला मी आता आमची भेट करून देतो. मारीबाईचा नाव कसा पडला, आमचे मारीबाई मुलं बघा, मारीबाई आमचा, या मारीबाई मुलं आमच्या मारीबाईलाचं नाव पडलेलं आहे. काय बोलतो तुला कसं वाटतं तुझ्या मुलं नाव पडलेलं आहे?
मारी बाहेर नाही शकते एक पुरीला.
नाही का? तो बोलायला लाजतोय मारीबाई. आणि याच्या मुलं छोट्या बाईला नाव ठेवले. आणि बघा शेठ, शेठ तुम्ही एकविरेला येणार, तुम्हाला कसं वाटतंय?
मला या गोष्टीचा खूप आनंद वाटतोय. बावल्या बैल हा एकविरे मातेच्या दर्शनात चाललेला आहे.
हा
आई माऊलीचा आपल्या सर्वांना आशीर्वाद आहे. आई माऊलीचा विजय असो.
चला अंकुश भोईर पण आपल्या सोबत आहे बघा. अंकुश तू आज एकविरेला जाणार बावल्याला घेऊन, तुला कसं वाटतं?
बरं वाटतं, लय बरं वाटतं,
लय बरं वाटतं. <laughs> जर ना जर नसता घेऊन गेलं तर कसं वाटलं सा?
लय बेकार वाटलं तो.
<laughs> तुला आज बरं वाटतं, नसता घेऊन गेलं तर बेकार वाटलं असता. नाही गाड्या आलेल्या आहेत आता सगळ्या आमच्या बघा. अजून दोन गाड्या यायच्या बाकी आहेत. आणि तुम्हाला दाखवतो आता गाडी.
हॅपी बर्थडे मित्रा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद बावा, धन्यवाद,
असंच आयुष्य वाढत राहू दे आणि आमच्या पाठी राहू दे.
तुमच्या पाठीच आहे बाई, धन्यवाद.
Happy birthday.
आणि रेस्टॉरंटचे मालक आमचे राहुल भाई, आज ते पण आमच्या सोबत आहेत.
महारा महाराजा रेस्टॉरंट.
महाराजा रेस्टॉरंटचे मालक
आज स्पेशल सुट्टी घेतलेली आहे एकवीरा जाण्यासाठी.
आमच्यासाठी ती पण नाही तर तो तशी सुट्टी घेणार, आज संडे असून त्यांनी सुट्टी घेतली. अध्यक्ष सुद्धा आमच्या सोबत आहेत, गुरुराज गायकर आहे बघा. आणि नरेश दादा पण आमच्या सोबत आहेत आज एकविरेला. ते खूप ते खूप आज मजा करणार आहेत, एन्जॉय मस्ती मजा करणार आहेत आज धमाल.
जय एकविराई.
<laughs> प्रीतम आमचा सेंट.
अरे तो घसरल त्याला. नको चल, नको नको नको.
ये त्याला मागं.
आता काही तो उभं सगळं.
आमचे बावल्या बैलाला आता आमच्या मंदिरात आणलेला गणपतीचं दर्शन करण्यासाठी. आणि आमचा गाण्याचा आजारी असल्यामुळे येणार नाही आज. बघा त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय गाण्याचा तू आज येणार नाही, कसं वाटतं तुला मग?
तब्येत खराब आहे त्याच्यामुळे येऊ ना. तुम्ही तुम्हाला शुभेच्छा आहे माझ्यातर्फे, तुम्हाला माझ्यातर्फे शुभेच्छा.
त्याला बरा वाटत नाही म्हणून तो येणार नाही. आणि मस्तपैकी इकडे भाकरी बिकरी खाऊन जा, तयार हो लवकरात लवकर. ते आई एकविराला सांगतो मी गाणं त्याला लवकरात लवकर बरा कर.
Thank you thank you.
बघ हे बावल्या बैलाचा छोटा मालक फोटोशूट चालू आहे दादा. हे बघा मोठा मालक फोटो काढतोय, छोटा मालक बैलाला धरून दे.
ए थांब रे.
हा घे ना. आमचं गाण्यात आपण बाप बेटा बाप बेटा दोघं पण एक फ्रेम मध्ये दोघं पण आले बाप बेटा.
सगळे येतात नाच्या.
आणि जसा यावर्षी आमचा बैला नाव केलाय बावल्याने, तसं पुढच्या वर्षी पण नाव कर आणि नाव सतत करत राहा आमचा. आणि तिकडे वरती गेल्यावर पण चांगला नाव कर.
तुम्हाला मला
मामा मामा येणार आहे का?
कपडे माखले जुने कपडे घातले वर्षी माखलेले
ए ए मामा येणार आहे का? हा मामाला लगेच द्यायचा खिलवणा घ्यायचा नाही रे.
माखलेले कपडे घातले. जागा मध्ये उभा का?
हे बघा आता टोल नाक्यावर येत आम्ही ना. प्रॉब्लेम बघा काय झाले आमचा.
अरे होईल घे कर कर देखले
मोबाईल मागवलाय, स्कॅनरचा फोटो तर मोबाईल होत नाही.
दे ना त्याला.
बघू आता स्कॅन होतोय का नाही आपण.
या साईडला या साईडला इकडचा. अरे कर तो सही.
चिपचा फोटो काढू का?
ते झाले असं विषय. आता मग फोटोवर काय स्कॅन होत नाही, मला वाटतं आता डबलच घेतील ते टोल, बघूया.
याचा होईल का याचा? बारचा फोटो
हे बघ भाईने आमचे पाचशे रुपये दिल्यानंतर स्कॅनर बनवायला आले फास्टॅगचा, आणि त्याही पण चारशे रुपये चांगलं स्कॅनर बनवतं. मग काय कमवला, काय बोलायचा आता काय नाही. बघा चारशे ऐंशी रुपये टोल भरलं आणि आता फास्टॅग बनवतं चारशे रुपये, ते परत देणार आहेत. तसं आम्हाला पैसे त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे मी. फास्टॅग दाखवून जे आहे फास्टॅगचा टोल टोलचा चार्ज आहे तोच घेणार आहेत ते आमच्याकडनं. आता घरी कोणी बाबा फास्टॅग ठेवू नका, नाही तर डबल घेतात, ते ऐकत नाही. उदत खायला बराच वादावाद झालेला आमचा. तर त्याही सांगितलं फास्टॅग बाजूशी काढा, तुम्हाला पैसे परत देतो आम्ही. त्यांना बोलत ठीक आहे काढून घेतो. तरी पण आमचं इथं चारशे रुपये फास्टॅग करायला गेलं, रिप्लेस मारून देतात ते. बघूया आता घ्यायला तर लागलंच, कारण का पुढं टोल नाका असणारच आहे, तिथं भरायला लागणार आहे आम्हाला आता.
त्याचा नंबर तो करतोय तुझा आहे.
बाई फास्टॅग काढून झाला आमचा. फास्टॅग काढून झाल्यानंतर परत हे गेलं तर पैसे घ्यायला परत. हे बघा <laughs> बघा कशी काम आहेत, पैसे परत रिटर्न, पैसे रिटर्न घेऊन आलो. तसं बोलणं केलेलं आम्ही, तर बघूया काढून घेतला. आता परत कुणी घरी विसरू नका बाबा, परत परत सांगतो मी. बघ याने बिचाऱ्याने घेतलं, काढून दिला आम्हाला. भाई तुझं धन्यवाद.
या पुन्हा भेट.
आणि यांनी थोडंफार आम्हाला पैसे कमी केलं काढून देण्यासाठी. तुम्ही पण चांगले बोलले तर नक्कीच पैसे कमी करतील समोरचा व्यक्ती. ट्राय करा, ट्राय करायला काय फरक पडतोय, केलं तर केलं कमी.
आईला रामदास भाई आले इथं.
एकविरा माते की.
जय.
आत्ताच आम्ही कमानीच्या आतमधून एंट्री केलेले आणि एकविराला आता पोहोचलेलो आहे. बघा
संतृप्त
बघा आमचा पप्पू शेठ उतरलेला आहे आता. बघ बावल्या बायलाचा मालक बघ आता छोटा कसा बॉम्बलत नाचा एकविरा माते की. तो आज तो आज बराच खुश आहे, एकविराला आलाय ना तो आज, आज भरपूर खुश आहे तो. आणि आमचा भाई बघा यश भाई, यश भाई, यश भाई. <laughs>
अरे लय कटवलं रे आम्हाला.
नाही बघा एकविराला भरपूर ट्रॉफिक झालेली आहे आज, भरपूर गर्दी आहे.
गाड्या पण आम्ही भरपूर लांब लावल्या ना रे,
भरपूर लांब, दीड किलोमीटर
चा चालत आल्या पासल्या फुगल्या आमच्या चालू चालून. पप्या जमले पाका.
दामला दोन किलो कमी झालो चालून चालून.
भरपूर गर्दी आहे आज. आणि शेट बघा आमचा इथं मटण घ्यायला आले, चिकन घेतो.
चिकन घेतो, मटन घेतो.
सगळी पोरांची सोय काय ब्याची बघा, दोन्ही शेट इकडं. जय. यो आमचा मेन, यो हा शेट आमचा मेन शेट आहे, तो सगळा काय आमच्या लक्ष देणार आहे.
आता एकविरा मातेचं दर्शन घेऊन आलेले आहे आणि देवीचा प्रसाद आहे. मी मटण असल्यामुळे थोडा लांब उभा राहिलेला आहे.
चला आता खाली पायथ्याशी आलोय दर्शनाला, त्याचं खाली दर्शन घेणार एकविरायचा. हे बघा तर राहुल बाय, शंकर, रविदादा, पप्पू आणि स्वतः मी, आमचं सगळ्यांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि तुम्हाला अजून एक माणूस दाखवतो. हे बघा याचा बारा मिनिट ऑन पडलेला. खुश राहा जरा, एकविरायला आले जरा. येईल काय यायची तो अकाउंटला पाहिजे तुझे <laughs> हा.
यालाच पाहिजे.
अरे बघा ही दोन माणसं पण चुकलेली आमची रस्ता, ते पण पोचलं एकविरायजवळ. चला आता आम्ही फार्म हाऊसवर जाणार आहेत. बघा ही आमची माणसं अजून थांबले नाही इथं. हे बघा आजारी बिजारी भरल्या तरी एकविरेला आल्यात. सगळी गँग आमची थांबलेली आहे इथं. आता सगळं जर आम्ही फार्म हाऊसवर जाणार आहे. आधी लोक आमचे पोचले. कोणाला थांबले आता आपण असा तर बैल येणार आमचा, आम्ही बैल घेऊन जाणार आहेत आता. आणि फायनली आम्ही आता फार्म हाऊसवर पोचलेलो आहेत. बघा अजून बहुतेक जण यायचे आहेत आम्हाला. राहुल शेठ आधीच फार्म हाऊस प्रीतम बारा महिने टेन्शनमध्ये.
टेन्शन मध्ये नुसतं ते.
सागर काय राहिलं आता?
आता व्यवस्थित सगळं झालेलं आहे.
<laughs> मागच्या वेळी जो आलेलो आम्ही फार्म हाऊस, तोच फार्म हाऊस आहे. आणि अक्षय भाईचा काय म्हणणं आहे आज? बाई तिथली भाईची गडबड आहे, रोशन भाईची गडबड आहे. किचन मध्ये बघा कसं कुकिंगचा काम चालू आहे आमचा. दामा बघ दुईशी आले आमचा आमच्या सचिन बाय आणि आमचे भाऊ डॉक्टर रोहित भोईर हे पण आले आहेत ना. भावेश आजचा कुकिंग मास्टर भावेश आहे. <laughs> सगळे आमची माणसं काम करायला लागल्यात.
आर के
आणि आर के बाईची लय गडबड आहे आज. आर के बाईची दिसते धावपळ.
आर के भाई सेल्फीला नाही आलेले.
कुठे गेला? आणि मामालाही आमचा कांदा कापायला घेतले. आणि अंकुश बघा आमचा कसा काकडी गाजर त्याला जास्त लक्ष असणार. तर बघा स्विमिंग पूल आहे मस्तपैकी पाहुण्यासाठी आमच्यासाठी. तर स्विमिंग पूलमध्ये मस्तपैकी आंघोळ धुवायची, तर भारी आहे फार्म हाऊस. स्विमिंग पूल पण बराच मोठा आहे आणि फुल मजा करणार आहेत आम्ही इथं आता फार्म हाऊसवर. दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये मी. आणि बघा आमचा अक्षय भाई आलेला आहे.
आता चला मस्त पाहू स्विमिंग पूल मध्ये.
ते लगेच तयारी केलेली आहे पावाची. <laughs> दोघाही तया तयारी केलेली आहे पावाची. बघा टाय मारू रिॲक्शन लगेच. <laughs> बघा यो किचन आहे, तुम्हाला फार्म हाऊस दाखवतो मी आता. हॉलिओ रूम आहे इकडं, वरती दाखवतो तुम्हाला. एकदम भारी आहे फार्म हाऊस. बघा हे तयारी केली आधी फार्म हाऊस भावाची. इथं पण एक रूम आहे मस्त की ए सी फॅन. एक इथं रूम आहे, ते भाऊ झोपले इथं. आणि बघा ही पण एक रूम आहे. बघा सगळा मांडले पसारा. राहुल भाई बसले इथं. आणि मस्तपैकी गॅलरी अटॅच आहे इथं आणि स्विमिंग पूल लगेच. तो नजारा बघायला व्ह्यू एकदम भारी आहे बघण्यासारखा.
सगळं घे.
डाएट बघा कसं चालू आहे यांचं सलाड. काम काढतील आता. नको राहू दे. ही मस्तपैकी गॅलरी, गॅलरीचा स्पेस आहे बसासाठी भारी बसायला पण. फार्म हाऊस एकदम भारी आहे आणि लोकेशन पण जास्त लांब नाही, एकविरेपासून जवळच आहे, एक दोन किलोमीटरवर. बघा एकदम बंगलो आहे सगळीकडं. इथून पण स्विमिंग पूलचा स्विमिंग पूलची मजा घ्याल तुम्ही. या आधी पण आलेलो आम्ही या फार्म हाऊसवर, तर परत एकदा आलोय. तर बघा हे भाऊ आमच्या सोबत असतात
तिकडे गेलो तू.
आणि प्रीतम शेट आमचं नुसतं नाचतंय. फुल एन्जॉय.
ए बाबा थांबा, आता पाणी कमी होईल, थांबा जरा.
बाय कसा आमचा सॅम बाय कसा मजा घेतो सॅम. आणि आमचा भाऊ पण स्विमिंग पूल मध्ये मजा घेतात. आणि भाऊंचा बॉडीगार्ड मग मागचा चैन घातलेला. आज सॅमची फुल मजा आहे, कर मजा आज. बघा भाऊ पण. आणि भाऊंचे बॉडीगार्डनी सारंगला उचललेला आहे. हे बघ आमचा भाई पार्टनर आहे हो, राज पण पार्टनर आहे, शंकर येस. आणि आमचा बावला ग्रुप आहे, फुल एन्जॉय करतोय फार्म हाऊस वर. आणि दादाने आज फुल खर्च केलेला आहे आणि दादांच्या मित्राचा आज वाढदिवस आहे. दादा, तुम्ही फुल खर्च केला त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय सांगणार, आपला पोरांचा एन्जॉय आणि बावला ग्रुप एक नंबर ग्रुप. त्यासाठी पैशाचा काय विचारच नाही, फक्त एन्जॉय.
बर, तुम्हाला बावले ग्रुपची पोरा कशी वाटतात?
एक नंबर.
बर,
आणि ते सगळ्यात जास्त म्हणजे माझ्या सोयरे एक नंबर, भरत भोईर.
ते एनी टाइम आम्हाला सपोर्टला असतात आणि एनी टाइम आम्हाला सपोर्ट करतात कधी पण, बरोबर ना दादा?
करणार असते आणि कुठल्याही बाबतीत, कुठल्याही बाबतीत.
ते त्यांचा फुल सपोर्ट असतो आमच्यासाठी आणि रोहित भाऊंचा सुद्धा.
हा हा
त्यांच्या या हॉस्पिटलमध्ये कधी पण आमच्या पोरांना गरज लागली तर कधीच ते बिल घेत नाही आमच्या पोरांचा. एनी टाइम आमच्या पोरांना फ्री असतंय.
फ्री free service, फ्री सर्व्हिस असते रोहितच्याकडून.
ना.
हे डीजे पम्या, बायांचं गाणे वाजव.
विदा पण आमच्या ग्रुपमध्ये आलेला आणि टायगर बैलाचे मालक रविकांत गोंदली हे सुद्धा आलेले आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्हाला कसं वाटतं इथं?
इथं आल्यानंतर जो आनंद आहे ना तो गगनात मावे नाही असा प्रकार झालेला आहे. खरं तर बावल्या ग्रुपचा आभार मानणं गरजेचं आहे या ठिकाणी, कारण ज्यावेळेस बावल्या ग्रुप बावल्या बैलांनी आम्हाला पूर्ण मुंबईमध्ये जे गुलालात ठेवलं आणि तो आनंद आज आम्ही या ठिकाणी साजरा करणार आई एकविरा आईच्या चरणी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो. खरं तर तो आनंद गगनात मावण्यासारखा झालेला आहे, कारण ज्या बैलामुळे आज आज संघटन एकत्र झालेलं आहे आणि त्या बैलामुळे आज आमची सगळी आम्ही एकत्र झालेलो आहे. आज तर खरा आमच्या भावाचा बर्थडे, आज एक जून सार्वजनिक जरी बर्थडे असला तरी खास करून आमच्या भावाचा आज बर्थडे आणि त्या बर्थडे निमित्ताने किंवा बावल्या ग्रुप आज हा एकविराई दर्शनाला या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. खरं खरं माझ्या भावाला आज आमच्या बावल्या ग्रुपकडून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्याला आई जगदंबे मातेकडे, आई एकविरा मातेकडे एक प्रार्थना करतो, याच्या पुढचं आयुष्य त्याला सुख समृद्धी लाभो अशी एकविरा मातेकडे प्रार्थना करून जय विक्रम म्हणतोय. खरं तर आज बावला ग्रुपचा आनंद गगनात मावण्यासारखा झालेला मी पहिल्यांदा म्हणालो मंडळी, कारण का बावल्या ग्रुपने किंवा बावल्या बैलांनी आज मुंबईमध्ये आम्हाला खरं तर आनंदात ठेवलंय, कारण शंभरातून ऐंशी शर्ती त्यांनी या ग्रुपमध्ये जिंकलेल्या आहेत किंवा त्यामुळे हा ग्रुप खूप महत्त्वाचा झाला आहे आणि आनंदात राहण्याचा गरजेचं आहे. फक्त एक शेवटची इच्छा आमची बाकी राहिली बावल्या बैलाकडून, कारण माझ्या भावाचा बर्थडे होता आणि तो एक न तारखेला म्हणजे आजचा जल्लोष जो कुठं अड्डा होत असेल त्या अड्ड्यामध्ये करायचा होता, पण तो आम्हाला किंवा पावसामुळे अडथळा असल्यामुळे आम्ही तो अड्डा करू शकलो नाही. पण ज्या ज्या व्यक्तींनी किंवा या शर्तीसाठी मला जी दुखपूट झाली किंवा मी ज्यांच्याकडून बैल मागितला होता त्या माणसाने मला बैल दिला नाही, पण शंभर टक्के सांगतो जर बावल्या बैलाने आम्हाला जर साथ पुढल्या वर्षी शंभर टक्के दिली त्या बैलांशी शरद खेळायची माझी ताकद नक्कीच असणार आहे. ही एक माझी एक इच्छा पूर्ण झाली, कारण माझ्या भावाचा बर्थडे होता, त्या भावाच्या बर्थडे निमित्त मी ज्या ज्या व्यक्तीकडून बैल मागितला होता त्या व्यक्तीने मला बैल दिला नाही किंवा आमच्या बावल्याला बैल दिला नाही, पण शंभर टक्के त्या विरुद्धात मी शंभर टक्के पुढल्या वर्षी त्यांची शरद खेळल्याशिवाय राहणार नाही आणि ज्यावेळेस शरद खेळन तेव्हा त्यांना आठवण नक्कीच देईन, कारण हा शरद क्षेत्र कोणाचा नाही सगळ्यांचा आहे, गरीब असो श्रीमंत असो सगळ्यांचा शरद आहे. ज्याचा बैल पळतोय त्याने भेंडी करणं गरजेचं नाही, ज्याचा बैल पळत नाही आणि ज्याचा पळतोय त्याने समतीत राहणं गरजेचं आहे. ह्या तुम्हाला शरद क्षेत्रांना एक सूचना म्हणून करतोय मी, कारण हा शरद क्षेत्र हा साध्या माणसाचा राहिला नाही, असू दे नसला तरी चालेल, पण गरीब दुबळ्याचा आनंदाचा क्षण आहे आणि आनंदासाठी तो खेळणं गरजेचं आहे. म्हणून मी ज्या ज्या बावळा ग्रुपची मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले सर्वांना एक विनंती करीन का आपल्याला आनंदात ठेवणारा बैल आज आपल्यापासून मुंबईपासून घाटावर गेला, नक्कीच घाटावर तो गा घाट गाजवेल एवढी शंभर टक्के गॅरंटी आहे त्याबद्दल.
आणि अशा गतीने आपण सर्वांना आनंदात राहू. पुढल्या वर्षी याच्यापेक्षा आणखी चांगल्या जोशाने आपण या मुंबईमध्ये खेळण्याचा प्रयत्न करू. सर्वांना विनंती आहे, असंच सहगठीने, सहसंबंधाने, सहएकजुटीने राहा.
कुटुंब सहभावाने बस सहभावाने
शंभर हा सह सहकुटुंबाने, सहभावाने, सहपरिसराने,
आणि अख्ख्या गावाने आणि अख्ख्या
फरसाने
सह अख्ख्या गावाने एकत्र राहा.
गावाने सपोर्ट केला पाहिजे, अख्ख्या गावाने सपोर्ट केला पाहिजे आपल्या बैल.
शंभर टक्के बैल आपल्याला साथ देईल याची शंभर टक्के आपल्याला आश्वासन
देईल.
गॅरंटी.
आहे, गॅरंटी आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, बस जिंदा नाही नाही तो विषय सांगायची गरजच नाही, सगळ्यांना माहित आहे.
टायगर बाहुले आणि मारी ग्रुप तर्फे जिंदाबाद.
फक्त एकच विषय का आपला ग्रुप गाव एक एक महत्वाचा आहे. आणि शुभेच्छा निलेश, तुलाही पुन्हा एकदा वाढदिवसाच्या तुलाही शुभेच्छा देतो, जगनदादाला शुभेच्छा देतो. या परिसरात गुरुजन असो, वडीलधारी असो, मैत्रीमैत्री असो, आज सार्वजनिक बर्थडे आहे, सर्वांना एकत्र करून मी बावला ग्रुप बद्दल सर्वांना शुभेच्छा देतो किंवा शुभेच्छुक म्हणून बावला ग्रुप म्हणतो. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद.
आणि निलेश फडके
एकविरा माते की.
निलेश फडके आणि जगन गाडावकर यांना हार्दिक हार्दिक बाहुल्या ग्रुपतर्फे हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
आता आमची पार्टी झालेली आहे, आता आम्ही घरी जायला निघलोय. इकडे बघ ना, हे बघा अशी मजा करतो. करा मजा तुम्ही, हा का प्या मजा करा.